नमस्कार. मुंबईच्या घाटकोपरमध्ये कोकण धनगर समाज रत्नागिरी कोकणातील शिवसैनिकांचा मार्गदर्शन मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. घाटकोपरच्या पाटीदार समाज हॉलमध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आमदार गुहागर विधानसभा शिवसेनेचे नेते माननीय भास्कर शेटजी जाधव या ठिकाणी उपस्थित होते. तसेच संजय रावजी कदम, माजी आमदार दापोली विधानसभा या ठिकाणी उपस्थित होते. विभाग प्रमुख सुरेश पाटील व सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
येळकोट येळकोट छत्रपती शिवाजी महाराज की. हा कोकणवासीय शिवसैनिकांचा मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी माननीय प्रमुख मार्गदर्शक म्हणून भास्कर शेट्टी जाधव खास आपल्या कोकणातून गुहागरमधून आपल्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे दापोली विधानसभा मतदारसंघाचे आपले सर्वांचे लाडके भाऊ आणि भावी आमदार मान्य संजयरावजी कदम साहेब, सचिनजी पाटील दापोली विधानसभा मतदारसंघ, सुरेशजी पाटील साहेब, इतर सर्व ईशान्य मुंबई
या घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होऊन, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन, जाधव साहेब ज्यावेळी हा कार्यक्रम आयोजित करायचा होता त्यावेळी धनगर समाजाचे कार्यकर्ते नेते माझ्या संपर्कात आले की भास्कर जाधव साहेबांशी आणि संजय कदम साहेबांशी एक आपल्याला घाटकोपरमध्ये मिटिंग लावायची आहे. मी सर्वप्रथम त्यांना सांगितलं, मिटिंग लागली तिथे हॉल आपण पाटीदारवाडीमध्ये घ्यायचा, तुम्हाला जी जी मदत लागणार ती ईशान्य मुंबईच्या वतीने मी करायला तयार आहे. आणि आज मागच्या लोकसभेच्या इलेक्शनला तुमची मिटिंग मानपूरमध्ये मी लावली होती, पण तो बोर्ड पडला त्यामुळे ती रद्द झाली. त्यामुळे भास्कर जाधव साहेबांना ईशान्य मुंबईमध्ये आम्हाला ऐकायचंच होतं, पण आज कुठेतरी तो योग आम्हाला आलेला आहे. आणि खरोखर धनगर समाज आणि ईशान्य मुंबईच्या वतीने आपले मी घाटकोपर नगरीमध्ये दोघांचंही स्वागत करतो.
करत असताना आपल्या मागण्या या ठिकाणी आम्ही ऐकल्या की आपला मूळ मुद्दा आहे की संपूर्ण धनगर समाज हा राज्यातला धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे. आता एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आज या ठिकाणी तीच मागणी धरून आपला समाज आहे. आणि त्याच्यामुळे धनगड आणि धनगर एका ड शब्दासाठी हा ह्या ठिकाणी आरक्षण राहिलेलं आहे. आणि मग ड वाले कोण आहेत आणि र वाले कोण आहेत, तर र वाले मला वाटतं जवळजवळ नव्याण्णव टक्के आहेत आणि ड वाला एक टक्का सुद्धा समाज या संपूर्ण राज्यामध्ये नाही. परंतु त्याच्यामध्ये हे आरक्षणाच्या बाबतच्या काय अडचणी आहेत हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहेत. कोर्टासमोर देखील त्या ठिकाणी कोर्टाचे निर्णय तुम्हा सगळ्यांना माहिती आहेत. पण पुढच्या काळामध्ये मला वाटतं आणखी दोन महिन्यानं विधानसभेच्या निवडणुका लागल्या की पुन्हा एकदा आपल्याला उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाविकास आघाडीचं सरकार आणायचंय आणि त्याच्यामध्ये आपल्या कोकणचं नेतृत्व करणारे भास्कर जाधव हे त्याच्यामध्ये मंत्री असणार आहे. आणि भास्कर जाधव साहेब मंत्री असल्यानंतर त्या या तुमच्या व्यथा या ठिकाणी सातत्यानं मांडत असताना ते मांडतायत, परंतु निर्णय घेण्याचे अधिकारच आपल्याला त्यांच्याकडे द्यायचे.
आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, या समाजाची प्रगती आमच्यासारखे लोकप्रतिनिधी आणि यांच्यासारखे समाजाकरता धडपडणारे अनेक सहकारी यांच्यामुळे, केवळ आमच्यामुळे म्हणता येणार नाही, आज त्यांच्या वाडी वस्तीवर नव्याण्णव ठिकाणी लाईट सुद्धा गेलाय, पाण्याची सुद्धा बऱ्याचशा ठिकाणी सोय झालेली आहे, रस्ते सुद्धा अर्धे मुर्दे झालेले आहेत, पूर्ण झालेले नाहीत. आणि म्हणून आज हा समाज इतर समाजाबरोबर विकासाकरता धडपडतोय आणि त्याचं पुढचं पाऊल की आज मुंबईमध्ये सगळा समाज एकत्र येतोय, याचा अर्थ याच्या पुढे गावाला विकासाला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. आता राहिला प्रश्न, आपल्या काही मागण्या त्या ठिकाणी आहेत आणि सगळ्यात मोठी मागणी तुमची ही आहे की आमच्या समाजाला एसटी मध्ये आरक्षण मिळावं, ही सगळ्यात मोठी तुमची मागणी आहे. आता हे एसटी मध्ये आरक्षण मिळावं हा सत्तर वर्षांचा तुमचा लढा आहे. धनगर आणि धनगड या शब्दाच्या गल्लतीमुळे तुम्हाला मोठा फटका बसलाय असं तुमचं तर म्हणणं आहे, आम्हालाही माहित आहे. तुमच्या समाजाला आरक्षण नाही आहे का? तर तुमच्या समाजाला आरक्षण आहे, परंतु तुम्हाला आरक्षण कशामधून पाहिजे तर ते एसटी मधून पाहिजे. शेड्यूल ट्राईब या कॅटेगरीतून तुम्हाला, बरोबर आहे ना, या कॅटेगरीतून तुम्हाला आरक्षण पाहिजे. ह्या तुमच्या भावनेचा फायदा दोन हजार चौदा साली खूप मोठ्या प्रमाणामध्ये उचलला गेला. आठवा, दोन हजार चौदा साली निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे प्रांताध्यक्ष आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धनगर समाजाचा एक मोर्चा, एक आंदोलन, एक उपोषण बरेच दिवस मला वाटतं बारामती बारामतीमध्ये सुरू होतं. बारामतीमध्ये कोणाच्या विरोधात होतं तर ते पवार साहेबांच्या विरोधात होतं. विद्यमान काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात हे आंदोलन होतं. सर्वांनी समजून घ्या, कारण आता सुद्धा मराठा आणि ओबीसीचं आरक्षणाचा वाद महाराष्ट्रामध्ये सुरूच आहे ना. नीट समजून घ्या याच्या पाठीमागं कसं षडयंत्र असतं ते.
आणि म्हणून पवार साहेबांच्या तिथं उपोषण केलं गेलं. पवार साहेबांना जाणीवपूर्वक घेरण्याचं काम केलं. आणि त्याच वेळेला या महाराष्ट्रातले एक अनाजी पंत, कोण अनाजी पंत? कोण? आवाज शिवसैनिकांचा वाटत नाही. आणि मग हे अनाजी पंत त्यावेळेला धनगर समाजाच्या व्यासपीठावर गेले आणि काय सांगितलं त्यांनी? असं सांगितलं की माझं सरकार आणा, माझं सरकार आणून द्या, आणि माझं सरकार जर आणलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर समाजाला एस टी कॅटेगरीमधून आरक्षण देईन. आणि धनगर समाज वन साइड या विश्वासघातक्यांच्या पाठीमागे गेला, वन साइड विश्वासघातकांच्या पाठीमागे गेला. महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झाला. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीसांचं सरकार फक्त आलं नाही तर ते स्वतः मुख्यमंत्री झाले. पाच वर्षात एक पण कॅबिनेट झाली नाही. आता दोन हजार बावीस साली विश्वासघातानं उद्धव साहेबांचं सरकार पाडलं. आज त्याला अडीच वर्ष झाली. अडीच वर्षामध्ये एक सुद्धा कॅबिनेट मंत्रिपद कॅबिनेटची मिटिंग झाली नाही का? झाली ना? दोन हजार चौदा पासून सलग तीन वेळा केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, पण तुमच्या समाजाचा प्रश्न सुटला का अनिल गोरे? नाही सुटला. अनिल झोरे, गोरे नाही झोरे. आणि म्हणून हा प्रश्न सुटला का? नाही सुटला. आणि म्हणून
वाघ, शिवसेनेचा ठाणे वाघ, शिवसेनेचे नेते आदरणीय भास्करराव जाधव साहेब यांचा सत्कार सुरेश पाटील साहेब विभाग प्रमुख आणि दाऊ गोरे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. सन्मान तर भास्करराव जाधव साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.